उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपी राटाला, बैल झुंपी राटाला रे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला रे, ओ केळीच्या बेटाला, केळीचे पाच केळी गौरी तुझ्या वंशाला. उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपी राटाला, बैल झुंपी राटाला रे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला रे, माडाच्या बेटाला.
तुझे घर कधी किती वर्ष जुनं आहे?
हे घर आता येस, सुवासिनी रघुनाथ कदम निवास.
एकोणीसशे एकोणनव्वद. सुहास आणि रघुनाथ कदम निवास, गुरुवार तारीख सहा एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद. साई कृपा. नाही, तुला मगाशी मी तेच विचारत होतो की एवढे सिनेमे करतेस आणि एवढं चांगलं आहे आणि तरी सुद्धा ही कोकणाशी तुझी नाळ जी आहे ती तुटलेली नाही आणि तुटणार पण नाही. मला असं वाटतं की आणि गणपती म्हटलं की तू हमखास, मला वाटतं तू सगळ्या तारखा ऍडजस्ट करून कोकणात येत असते.
अगदी. हां हां मग मी गणपतीत आणि म्हाळ असतो ना आपल्याकडे तेव्हा काहीच नाही.
हा,
मस्त आहे ना मूर्ती?
मस्तच आहे. आणि देखावा मस्त आहे का ते?
काय तर
हो, तू आज दाखवू शकतेस मला परत.
<laughs> ह्या आपलो सुमित
सुमित पाटील.
म्हणजे ना माका ह्या आपली भिंत रंगवची असता माहिती आहे ना गणपतीक, तर माका असा होता ना यार काहीतरी वेगळा होया वेगळा होया, म्हणून मी सुमितला फोन केलंय, म्हटलं मला ना काहीतरी असं छान निसर्गाचं असं पाहिजे.
हो,
तो पोरगो इतको कमाल ना, त्याने म्हणाला ताई तू नको विचार करू, मी येतो, मी करून देतो.
हा,
आणि अक्षरशः दीड दिवसात हे पूर्ण रंगवलंय.
अप्रतिमच आहे पण.
पूर्ण konkan म्हणजे तुला ह्यात सगळं दिसेल, नदी, गरवणारी पोरा, फणस, खेकडो, हय तर चिऱ्यांचं घर.
हा,
बरं त्या चिऱ्यांच्या घरावर ना हडे खरा सुहासिनी निवास.
सुहासिनी निवास. हा, बाहेर वाचलो आपण त्या.
<laughs> माझ्या आई, येस, माझ्या आईचं नाव.
येस, कुडाळ ते मालवण.
मग ही लाल परी, कुडाळ ते मालवण, असं इतके बारीक बारीक गोष्टी आहेत.
वा वा, खूप छान डिटेलिंग आहे का.
हा खूपच. ए <laughs> चिबूड.
चिबूड चिबूड चिबूड.
येस, आवडतो तुका?
माका आवडतं हे चिबूड. कोणाक होया रे?
चिबूड कोण कोण खाएगा?
तुका चिबूड माहित होता? चिबूड काय माहिती आहे का रे? हे बसू का रे?
हा, चल ना.
वजन घेत ना रे आता मग काय झोपड्याची भीती वाटत.
अरे बिंदास बस.
आय देवा माझ्या परमेश्वरा.
या एक नंबर झालेला काम आहे.
दोन हजार पंचवीस तुझं वर्ष म्हणजे क्या बात आहे. म्हणजे एक मराठी प्रेक्षक म्हणून, तुझा अं, मराठी मित्र म्हणून आणि मराठी माणूस म्हणून आणि मला इतका आनंद झाला. आणि त्यावेळेला तू आपला फोन झाला, पण तू इतक्या सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये बिझी होतीस की म्हटलं घरची माणसं नंतर फोन करून बोलूयात. तर माका एवढं सगळं भारी वाटलं की कान्स फेस्टिवल आणि इंटरनॅशनली सगळं चालला, ह्या सगळ्या एका बाजूक, ह्या सगळ्या ज- जगातल्या फेऱ्या एका बाजूक. आज तायडे खंय असस तर बाबा जर्मनीमध्ये, आज कुठे रशियामध्ये, का कुठे फलाना कुठेतरी आहेस. सप्टेंबरमध्ये कुठे आहेस? मी गावात आहे माझ्या, मी माझ्या गावात आहे.
येस. <laughs>
ऑगस्ट सप्टेंबर मी गणपतीत कोकणात आहे.
मला इकडे आलं ना की खूप भारी वाटतं. कौलारू घर, त्या बघ केळीची पानं.
हा, मगाशी आपण जी जेवलो मुंबईत आपण ऑर्डर करतो ग.
आणि त्या बरं ऑर्डर करून येतात चवळीची पानं, केळीची पानं नाही येणार.
<laughs> जा, केळीची केळीची पानं नसतात.
हा. आहा हा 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 हा, सुख.
हा, सुख.
<laughs>
चल ये. तुझ्यासाठी कोकणातलो गणपती म्हणजे काय म्हणजे?
तर माका ना आधी ता सगळा आवडला की अरे किती मस्त ना की सगळी माणसं मिळून जातत बितत आणि मग हडे इल्यार मग भजना, रात्रभर भजना गातत, गीता गातत.
अं, हा, एस टीचा. हा,
हाय राणी, हाय. मग गीता गातत वगैरे, ते मला खूप आवडला. मग हडे जेव्हा बाबांनी ठरवल्याने की घर बांधून घेतला ना, तर अं, आधी आमचा खरं तर असा होता, कारण आम्ही सगळे मुंबई राहो, मग गणपती ठेवचो काय किंवा दरवर्षी योग गावात काय वगैरे अशी सगळी सुरुवात होती.
मुंबईकर. हम्म.
पण अं, मग असा ठरला की ठेवकोय.
आणायचो,
आणि नंतर असा ऐकलेलो आम्ही की घर बांधला आणि आपण गणपती जरी नाही ठेवलो तरी कोणीतरी येता आणि दारात ठेवून जाता, असं म्हणजे तेव्हा सगळे बोलले.
ठेवता, दारार ठेवता. हो, प्रथा प्रथा हयसर असा ती प्रथा.
पण हा, मग म्हटलं तसा करून नंतर आपण गणपती ठेवण्यापेक्षा हा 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 आणि मग तसं एक गणपतीची सुरुवात झाली.
म्हणजे बळजबरीने नको ना, आम्ही स्वेच्छेने ठेवतो. करेक्ट.
आणि माका ह्या जास्त आवडता की त्या सणाच्या निमित्ताने ना अं, चार लोक आपल्या घरी येतात, चार लोकांचे पाय आपल्या हुंबऱ्याक लागतात आणि मग विचारांची देवाणघेवाण होता अं, आणि अं, घरचं वातावरण पण एकदम असं हा, तर माझ्यासाठी त्या जास्त महत्वाचा.
हम्म. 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 वेगळं होतं.
प्रतिष्ठापना झाली कोकणामध्ये आपल्या गणपतीची, ही सगळ्या माझ्यामध्ये तरी मुंबईकरांना एकत्र आणण्यासाठी, जिथपर्यंत कोकणामध्ये गणपती आहे तिथपर्यंत मुंबईत जे माणसं राहत आहेत त्यांची एकी टिकून ज्यावेळी हा गणपती कोकणातनं बंद होईल त्यावेळी सगळी माणसं इकडली जातील असं मला असं वाटतं. इकडली जातील, एक दुसऱ्याला ओळखणार नाही, ओळख ठेवणार पण नाही, कोणाकडे जाणार नाही, येणार नाही. गणपतीच्या निमित्ताने सगळे गावी येतात, जेवण बनवतात, जेवतात, धुसफूस का ते करतात, परत संध्याकाळी एकत्र येतात, परत जेवतात, परत दुसऱ्या दिवसाची वाट बघत असतात. आणि या गणपती दिवसामध्येच कसं आहे की जेवण बनवणे, गाईची वाडी काढणे, ओवसा आहे, उद्या ते आहे, म्हणजे घरी भांडणं असली तरी एक दुसऱ्याला विचारणार, गो पानं आणलंस ती त्या वाडीत जायचं आपल्या, तू गेलस का? त्या निमित्ताने जाणार, भले मग मुंबईत जाऊन सांगणार, ही बाय त्या दिवशी बोलात ना. आम्ही आम्ही सगळ्यात एकत्र सगळ्या बायका बरोबर असतो. म्हणजे गणपती असा आहे ना की सगळ्यांना एकत्र आणणार एकमेव आजच्या तारखेला सगळ्या सणांमध्ये एकमेव सण असा आहे गणपती, जो सगळ्यांना एकत्र आणतो, एकत्र ठेवतो आणि एकत्र जेवायला बसवतो.
तर तू या आठवणी सांगितलेस ना, आता तुझ्या माझ्या, हा बोल बोल.
अरे अं, म्हणजे मी ह्या सगळं बोलताना माझ्या लक्षात आलं, तुझी जी सिरीज आहे हा ती आपल्या कोकणावरच आहे ना सगळी, देवाक काळजी.
हा देवाक काळजी, आ, याच सगळा.
तर ह्याच तर सगळ्या दाखवलंस तू आणि कसलं भारी दाखवलं अरे.
हा.
म्हणजे ती सगळी एक एक कॅरेक्टर, त्या रिद्धी पण कमाल हा.
अरे द्या.
कमालच हा.
हो. देवा काळजी टू मध्ये ती मो- मोठी बहिणीचा कॅरेक्टर.
हा, पण अं, म्हणजे तू आता लिहिताना म्हणजे माका असं वाटतं
आता माझा इंटरव्ह्यू सुरू झाला. एका एका म्हणतात ऍक्ट्रेस काय तुका पुढे चल, उगाच नाही कान्स देऊ.
<laughs> नाही पण <laughs>
<laughs> इकडून तिकडून आपल्या दोघांच्या वयांमध्ये, अनुभवामध्ये आणि सगळ्यामध्ये फरक जरी असला, आपली गावं जरी वेगळी असली तरी ऑलमोस्ट सेम मेमरी आहे का माझी.
हम्म.
म्हणजे लहान असताना अं, वडील त्या बॉम्बे सेंट्रलच्या डेपोत घेऊन जायचे आम्हाला आणि एस टी लागलेली असायची आणि एस टी लागलेली असताना नेमकं बापा आमची दाढी करायला जायचे.
करेक्ट. हो.
तिकडनं शेवटची टिंग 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 टिंग, तोपर्यंत आई मोबाईल नव्हते तेव्हा, चढायचे.
अ. हम्म, हम्म, हम्म.
तर ही सगळी पात्र बघितलेली आहेत. आणि तू देवा काळजीचा उल्लेख जे करतेस ना, की हे बघ, मी काही लेखक नाहीये, पण प्रामाणिकपणे आपण अभि व्यक्त होण्याच्या माध्यमात आहोत वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमांमधून.
Correct, correct.
मला प्रामाणिकपणे असं वाटलं की ह्याचा निचरा व्हायला हवा. आपल्याकडे केवढं काय काय साठवलेलं आहे ना, आणि ते फक्त प्रामाणिकपणे मांडावं असं मला वाटत होतं. आणि त्याप्रमाणे देवा काळजी सिरीज झाली ती पहिली, म्हणजे ती चार भागांची दोन भावांची गोष्ट. आणि त्यातला झिला जो अ, पात्र आहे, मी तुला जे म्हटलं, तुझा मित्र बाबू, बाबू दादा,
हा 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 हा.
ते जे आपल्याकडे म्हण- माटी सजवायला होते, सेम आहे.
येस येस येस.
आता ते कोण कुठले बाबू दादा, तुमच्या या धामापूरच्या इकडचे, मी कुठल्या गावचा, सेम कसा काय असू शकतो?
सेम.
मला असं वाटतं की स्वभाव जो असतो ना, काही माणसं अशी असतात ना की ती काही ठिकाणी देव पेरतो त्यासारखी.
अगदी. हाय तो बाबू आ.
गाडी आहे. <laughs> ह्यो बाबू हा, ह्यो दरवर्षी माटी बांधूक माझ्या मदतीक असता. म्हणजे आधी मी याव, आम्ही दोघा एकत्र बांधू ना बाबू, म्हणजे मी याव चढय, पण नंतर नंतर आता ते बावळे लय दुखतात, <laughs> त्याच्यामुळे बाबूच माटी बांधता.
होय.
बाबूच ह्या सगळा ना सामायनी हरणा बिरणा सगळा तोच आठवणीन आणता. तो रात्री येता, किती उशीर झालो तरी बाबू येता आणि माटी बांधता. कधी हो काय हो म्हणजे मदत लागली ना की बाबूच्या अंगार आम्ही टाकतो आणि बाबू ते करता. तसं आमचो भालो पण हा एक, आता आता तो हडे नाही हा. तर बाबू अरे तुझ्या नाही का देवा काळजीमध्ये झिला ना, सेम तसो. माका वाटतं प्रत्येक घरात एक झिला असता ज्याका कोणाच्या घरात कायव लागला काय त्या झिलाक सांगूचा आणि आपण निवांत होऊचा. सेम तसा तर झिला भारी होतो हा तो. <laughs> बाबू काय काय गोष्टी बघ, म्हणजे ही जुनी माणसं जसं आई काय काय आधी सांगी ना तर आधी मका ना हसा घे काय हो बोलता म्हणून.
हं. हं. हं.
पण आता विचार केल्यावर असं वाटतं किंवा ना स्वतःच कधीतरी वाटतं की अरे नाही बरोबर बोलली. जसं ना आई काय बोलली, गणपती फुगडे बिगडे घातले ना भरपूर की ती बोली थोड्या वेळांना गणपती घाम इल्या सारखो दिसता म्हणून.
हं. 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 हं.
तर मी बोले काय हो बोलतस, पण ना असं नंतर असं कधी कधी आपण बघत राहिलो ना का आपल्या खरंच तसा दिसता रे, असं वाटतं म्हणजे गणपती घाम इलो.
हं. हं.
<laughs> लॉकडाऊन मध्ये कसं ना घरीच ना काहीच असं टाइमपास नाही. तर मग आणि आई आहे ना तेव्हा ते थोडंसं डिमेन्शियाचं आहे ना थोडंसं तिचं वाढलं होतं. मग लॉकडाऊनमध्ये आम्ही काय केलं, म्हटलं हिला जास्तीत जास्त बोलणार कशी इथे लक्ष देत होतो आम्ही. मग तेव्हा मग आहे ना तिला मी असं तू लहानपणी काय करायचीस, तुझ्या आवडीचे खेळ काय, असं हे करायचं. आणि मग तेव्हा मग तो टाइमपास म्हणून आम्ही सागरगोट्या, आणि ती कमाल खेळायची हा, म्हणजे सागरगोट्यांनी. तेव्हा तो व्हिडिओ केलेलो, तू बघलेलं बाबू?
नाही.
की बरेच जण विचारतात की अरे काय तुम्ही सारखे कोकणात पळतात, कोकणात पळतात, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या गा- गावाची आवड असतेच.
हम्म.
काय सारखं कोकणात कोकणात ह्याचं ह्याचं उत्तर त्यांना काय द्यायचं आपण आता, का पळतात कोकणात किंवा आणि आणि का तू जास्त रिलॅक्स इकडे आहेस आणि त्या रेड कार्पेटवर तू फार अशी तेवढी कम्फर्टेबल नाही आहेस, पण इथे, आणि ते खरं तर आपल्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे, म्हणजे अख्ख्या जगाने पाहिलं.
ह्याच हा. <laughs> हम्म. हम्म. मला वाटतं ना दोघांमधलं साम्य जर काय आहे तर आपली कोकणामध्ये आपली लाल माती आणि रेड कार्पेट.
Red carpet. <laughs>
<laughs>
सुट्टीच्या वेळेला तिला ती शूटिंग म्हणा, ती का मुंबईतली मोठी माणसं म्हणा, मुंबईतली ती हॉटेलं म्हणा, तिच्याशी तिचं काही लेनदेन नसतं. गावी यायचं, मस्तपैकी पोटभर आल्या आल्या पहिलं खायचं, झोपायचं, परत दुसऱ्या दिवशी आपल्या आवडीचं काहीतरी खायचं, आपल्या माणसांची गप्पा गोष्टी करायच्या. त्यातल्या त्यात आपली माणसं भेटली की तिथे म्हाळावर जायचं, कुठे वर जायचं. म्हणजे असं नाही की मुंबई झालं त्या हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करायचं, इकडे फिरायला जायचं, इकडून गाडी घेऊन फोर व्हीलरने जायचं.
मुं- मुंबईचं टेन्शन आहे ती तिकडे विसरून ती गावी येते. हो.
नाही, तू म्हणजे वारंवार वहिनीचा उल्लेख केलास की आणि बघतोच आहे मी काय आम्ही जे काय सागर संगीत जेवलो आणि ते खळ्याविषयी बोललीस किंवा काय,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मला अगेन तू मागाशी म्हणालीस ना की देवा काळजीमधली पात्र किंवा काय, मला माहित नाही, असं एखादं पात्र मला खूप स्ट्रॉंग वाटतं की जे केव्हा तरी कुठेतरी लिखाणात येईल. अशी एखादी वहिनी, अशी एखादी ताई, अशी एखादी बहीण, आई किंवा कोण, ती सबकुच असते म्हणजे नाही का.
अगदी.
तर त्याच्याबद्दल तुला काय?
तू तुला म्हणजे सांगते, म्हणजे अं, माझ्या भावाबरोबर आहे ना मी बोलत नव्हते कित्येक वर्ष, कित्येक वर्ष आमचे विचारच जुळत नव्हते, मी बोलत नव्हते, मी त्याच्या लग्नाला पण आले नव्हते.
अच्छा. हा. अच्छा.
हां.
आमचे भले भले माझा मला तिचा राग येत असेल, तिला माझा येत असेल, तिला माझा येत असेल, पण आज आम्ही दुसऱ्याला दुखवत नाही. का तर परत आपल्याला कुठे इकरायचं नाही.
हम्म.
एक दुसऱ्याला सांभाळून जायचं जायचं. आणि कुटुंबाची माणसं भेटे, आई ते भाऊ, आता आहोत कोण आहोत, त्यांना जपून आम्हाला चालायचं. कारण बस आम्हाला आम्हाला की हीच इच्छा आहे की जिथपर्यंत पण आहोत तिथपर्यंत असेच राहू, हसत खेळत, सगळ्यांकडे सगळं. फक्त ते बोलतात ना, हसणं हे फार कमी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला ते हसणं आम्हाला हे सदैव आमच्याकडे राहून दे असंच हीच आमची इच्छा आहे.
पण बघ कसं असतं, सगळेजण बोलतात ना की वहिनीमुळे घर, हा विवाह.
हा. विभंग हा, दुभंगलं जातं.
हां, आज अं, माझ्या भावाबरोबर जर माझं अं, आ- आम्ही बोलायला लागलोय तर त्याचं कारण आहे वहिनी.
हा. वहिनी.
वहिनीमुळे आमच्या भावा बहिणीचे संबंध पुन्हा जुळले.
वा वा. ट्रू.
आणि अं, तिने अशी नकळत अशी आईची जागा घेतली आमच्या.
हा, हे दिसतंय ना. आणि त्यांनी ज्या जबाबदारीने सगळं, मगाशी पण ते ते मी बघत होतो, आपण बोलत असताना तिकडे त्या गायी आल्या आणि ती गाय थांबली तिकडे.
हम्म.
तर मला कळलं नाही गाय अशी का थांबली इथे.
हम्म, हम्म.
तर मग मला वाटलं की वहिनींसाठी थांबली होती आणि त्यांचा बहुतेक हा रुटीन असणार.
हो, दर दिवशी.
आणि त्या काहीतरी गाईला खायला गेलं आणि तिला कळलं की ही आता इकडे येणार आहे, हा काय हा काय संवाद आहे.
दर दिवशी. <laughs> हो.
आणि मग ती म्हणजे कमाल होतं जे आपण बघितलं.
त्यातल्यापेक्षा आता मुंबईत स्टाईल झाली आहे सार्वजनिकचा.
सार्वजनिक.
म्हणजे सार्वजनिक गणपती म्हटला तर त्याच्यामध्ये सर्व जातीय धर्म धर्मीय येतात, ते येतात, पण ते आठ नऊ दहा वाजले की सगळे निघून जातात प्रत्येक ठिकाणी.
हम्म.
तिथे मोठमोठे गणपती आहेत, तिकडे धक्कमधक्की आहे, लाईनीचे आहे.
गणपती पण आहे किती येत आहे.
पण कोकणातला गणपती असा आहे ना की तिकडे धक्कमधक्की नाही, काय नाही, सगळेजण हेच विचारणार पहिले, या भजन खय रे, आणि विचारणारे सगळे वाडीतलेच असतात, त्या गावातलेच असतात.
हम्म.
जास्तीत जास्त आजूबाजूला कुठून तर कोणतरी आलेला असतो, पण तो पण हेच विचारणार, काय बाबा, असे विचारणारे माणसं फक्त गावातच आहेत.
हम्म.
मुंबईमध्ये असं तुम्हाला आवडीचे कोण विचारणार. आणि ते बोलतात ना konkan में क्या है, हां, त्यांना सांगायचं कोकणमध्ये येऊन बघा, तुम्ही पण पुढच्या वर्षी बोला रे बाबा मी पुढच्या वर्षी येतो म्हणून.
हम्म.
आणि तुला समजेल ते प्रेम, प्रेम आपुलकी आणि एकत्र जे जेवण जेवण जेवतो आपण, जी चाय पितो आणि आवडीने ती माणसं, आज तुम्हाला ओळखणारा माणूस दुसऱ्या दिवशी कोकणातच हाक मारू शकतो आणि तुम्हाला बाहेर इतर ठिकाणी कधीच तुम्हाला ओळख पण दाखवणार नाही.
हम्म.
पण आज तुम्ही कोकणातल्या माणसांना फक्त अर्धा तास बोला, दुसऱ्या दिवशी जर जाताना तुम्हाला हाक मारणार, हो भावनांनू खंय जातास, तो पण विचार करतो अरे आज मग कंताही बाकी आले अरे त्या टपरीवरती भेटलेलो आपण ना, ही आपली कोकणातली ओळख आहे. काय हां.
पण तुझ्या आयुष्यातली देवाकडची ही हा, हा क्षण कुठला आहे की जिकडे तुला असं वाटलं की आता जरा मी स्टक झाले, मला समोर डोळ्यासमोर अंधार आहे आणि त्याने येऊन वाचवलं किंवा त्याने काहीतरी मार्ग दाखवला?
एक प्रसंग तर ना म्हणजे चमत्कार. तोपर्यंत मला असं होतं ना की ए फालतू, असा मला चमत्कारच झाला, मला देवच दिसला वगैरे असं ना, म्हणजे काही खोटं बोलतात.
हम्म.
मी अनुभवलेला.
हम्म.
म्हणजे ना लॉकडाऊनच्या वेळी मी पहिला प्रोजेक्ट साईन केला आणि असं झालं की आता तो ऑक्टोबरच्या मला वाटतं नऊ तारखेला सुरू होणार होता आणि मला असं झालं आता मी दर दिवशी शूटिंगला जाणार येणार तर आईसाठी ते खूप रिस्की आहे.
हम्म.
म्हणून मी ठरवलं की आईला आपण गावी सोडून येऊया आणि लगेच मला निघायचं होतं रे दुसऱ्या दिवशी.
गावी आणायचं
आणि तोपर्यंत मी मुंबईच्या बाहेर ना कधी गाडी काढली नव्हती आणि आईला ट्रेन किंवा ह्याने नेणं तर शक्यच नव्हतं.
शक्यच नव्हतं.
पण म्हटलं आईला गावी घेऊन जाऊया. मग माझी मैत्रीण आहे सुषमा आणि तिचा नवरा दिलीप, त्याला म्हटलं दिलीप आपण आईला गावी सोडून येऊया. तो गाडी चालवेल असं होतं. आम्ही निघालो. मग आधी निघालो आणि मी ठरवलं की थोडा वेळ मी गाडी चालवते मुंबईतल्या मुंबईत, पुढे मग तू चालव.
हम्म. हम्म.
आणि आम्ही निघालो, मी, आई, सुषमा आणि दिलीप निघालो. पुण्याला आलो.
टायर पंक्चर म्हणजे ना असा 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 फाटला.
अरे बापरे!
पण ते वेळीच लक्षात आलं. डंपर घेऊन जाणारा माणूस थांबला, त्याने सांगितलं की अरे इथे गॅरेजवाले, मी त्यांना बोलवू का वगैरे. तोपर्यंत आपण ऐकलेलं असतं ना यार ना असं हायवेला लोक फसवतात, हा मुद्दाम काहीतरी ते पंक्चर करतात आणि मग येतात.
हं. त्यात तुम्ही दोघीच आणि.
हा, आम्हाला पण तसं झालं मनात.
हं.
त्या माणसाने पाठवलं गॅरेजवाल्याने, त्या मुलांनी पंक्चर वगैरे काढून दिला आणि आम्हाला वाटलं आता खूप पैसे मागणार.
हं.
तसं काही घडलं नाही. त्यांनी काहीतरी ठराविक एक छोटीशी रक्कम घेतली आणि वरून त्यांनी म्हणजे जाताना असं की काळजी घ्या म्हणजे नंतर पुन्हा हे दाखवा वगैरे.
हं.
आणि निघालो, कोल्हापूरला पोचलो. हे जरा मोठं आहे पण हे ना कमाल आहे.
नाही, नाही. बोल, बोल ऐकतोय मी. नाही, नाही बोल ना, ऐकतोय मी.
आम्ही पाच साडेपाचला कोल्हापूरला पोचलो आणि कोल्हापूरवरून असं, आणि मीच एकटीने गाडी चालवली हा. आणि मग असं झालं की आता कुठून जायचं, तर तो दिलीप काय बोलला की छाया आपण ना फोंड्याहून जाऊया, मी खूप वर्षापूर्वी इथून गेलोय तर मस्त आहे.
हं.
म्हटलं ओके जाऊया. आणि आम्ही निघालो. मला काहीच कल्पना नाही हा पुढची. आम्ही निघालो, थोडं थोडं पुढे गेलो, तसं ना धुकं दिसत होतं.
कोणत्यात?
मी म्हटलं पुढे गेल्यावर कमी होईल कमी होईल, असं करत ना आम्ही पुढे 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 गेलो. आणि समीर एका पॉइंटला ना इतके पुढे गेलो, काहीच दिसेना. आणि मला वाटतं तो अठ्ठावीस काहीतरी अठ्ठावीस वगैरे किलोमीटर आहे तो घाट.
हं, मोठं आहे.
म्हणजे काहीच दिसेना, रस्त्याला एकही गाडी नाही, फोनला नेटवर्क नाही. बरं ते अभयारण्य आहे, त्यामुळे मग असं झालं एका हा गाडी एका बाजूला थांबवली आणि आम्ही असेच बसून गाडीत, आणि अक्षरशः धुकं म्हणजे ना ते आधी बघ भूतांच्या पिक्चरमध्ये दाखवायचं ना असे धूर येतात, तसे असे लोट येत होते रे.
हो. दाजीपूरला लागून.
आणि आम्ही आपल्या गाडीत बसले, म्हटलं आता करणार काय.
हं.
काही वेळानंतर अचानक ना पाठीमागून एक लाईट दिसला, एक बाईक येत होती.
हं.
ती बाईक येताना दिसली, काहीच विचार नाही केला, मी गाडीची काच खाली केली आणि त्या दोन मुलांना सांगितलं की यार मी ना पहिल्यांदाच या रस्त्याने जाते, तर मला काहीच अंदाज नाही आणि आम्हाला काहीच दिसत नाही, प्लीज तुम्ही रस्त्याच्या मधून गाडी न्याल का, मी तुमच्या पाठून पाठून येते.
हं.
त्या मुलांनी फक्त मान हलवली आणि ती मुलं पुढे गाडी घेऊन निघाले आणि मी त्यांच्या पाठून अक्षरशः ना अशी दहा वीस अशी, आणि ती मुलं बरोबर रस्त्याच्या मधून गाडी ना एकदम स्लो नेत होती.
हं.
पाठीमागचा मुलगा आहे ना, जेव्हा राईट टर्न असेल ना, त्याने मोबाईलचा टॉर्च ऑन केला होता. राईट टर्न असेल तेव्हा तो राईटला हाताने दाखवायचा, लेफ्टला दाखवायचा, असं तो करत होता.
हं.
असं करत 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 आम्ही हळूहळू हळूहळू, मला काहीच नाही दिसत होतं हा, ना इथून काही दिसत होतं, इथून मी फक्त त्याच्या पाठून गाडी नेत होती.
हं.
आणि मग ना अर्ध्यावर आल्यावर आपलं मी बोलते दिलीपला, की दिलीप यार, ही मुलं जर भेटली नसती तर आपण काय केलं असतं?
हम्म.
मला म्हणलं दिलीप नंतर ना आपण यांचा नंबर बिंबर घेऊया, ह्यांना thanks बोलूया वगैरे. दिलीप बोलला हां म्हणून. आणि आम्ही पुढे येतो हळूहळू. जसं आहे ना थोडं थोडं दिसायला लागलं गाव घर, आणि मी म्हटलं आता यांचा नंबर घेऊ.
हम्म.
जसं दिसायला लागलं ना समीर, ती मुलं अशी आहे ना, बाईक पुढे होती, ती बाईक गेली पुढे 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 पुढे, ती निघून गेली ती मुलं.
डिसअपिअर झाली.
येस यार. आणि मला ना त्या दिवशी मला असं झालं यार, म्हणजे माहिती नाही चमत्कार विमत्कार जे काही बोलतं ना, आणि आई वडिलांनी जी काही आई वडिलांची पुण्याई माझ्या कामी आली.
त्यांची पुण्य आहे.
आणि खरंच सांगते हा, म्हणजे तो चमत्कार होता यार. ती मुलं गेलीच, गायब झाली. <laughs>
देवाने पाठवले होते.
त्यामुळे असं खूप वेळा होतं की काहीच काही मार्ग नाही सापडत, तेव्हा मग आपले हात जोडले जातात आणि एक कोणतरी शक्ती असते ती येते.
हम्म. हम्म. हम्म.
गणपती म्हणजे गणपती, तो जिथपर्यंत आहे सगळे आनंदात आहे, म्हणजे सगळे एकत्र राहतो. पण जाताना ना तो जातो, आपली जी माणसं आहेत आपण
घेऊन जातो.
घेऊन जात असतो. मग म्हणून मला तर असं वाटतं कोकणातला म्हणून परत पुढच्या वर्षी वाट बघत असतो की परत गणपती कधी ना ही माणसं परत.
गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
Aapli Sosal Vaahini.